मोकळ्या वातावरणात सायकल चालवणे ही एक प्रकारची ध्यानधारणाच असल्याचं प्रतिपादन प्रख्यात मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर शैलेश उमाटे यांनी केलंय. जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर ठाणे महानगरपालिका आणि आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशन यांनी रविवारी रणरागिणी सायकल फेरीचं आयोजन केलं होतं. यावेळेस नाशिक ते अयोध्या अशी सायकलवारी करणाऱ्या राजकिशोरी लांडगे यांना यंदाच्या रणरागिणी गौरव पुरस्काराने तर कविता म्हात्रे यांना विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. रविवारी सकाळी 6:30 वाजता ठाणे महापालिका मुख्यालयापासून 6.5 किलोमीटर आणि 3.5 किलोमीटर अशा अंतरांच्या दोन सायकल फेऱ्या झाल्या. या फेऱ्यांमध्ये 5 वर्षांपासून 74 वर्षांपर्यंतचे सुमारे 350हून अधिक सायकलप्रेमी सहभागी झाले होते. या फेऱ्यांची सांगता महापालिका मुख्यालय येथे झाली. त्यानंतर कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे पारितोषिक वितरण सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात डॉक्टर शैलेश उमाटे यांनी सायकलिंग आणि मानसोपचार याबद्दल माहिती दिली. यावेळी सुष्मिता डे, डॉक्टर वैशाली दोंडे, सरोजनी उपाध्याय, श्वेता चिलखेवार या महिलांचा, अन्वी रिठे, युक्ता मगम, स्वरा जाधव या मुलींचा, त्याचप्रमाणे जमिनीवरून पृथ्वी प्रदक्षिणा करणारे हिंद आयर्न राईडचे संस्थापक विष्णुदास चापके यांना सायकलप्रेमी गौरव पुरस्काराने गौरवण्यात आलं. तर ज्युपिटर हॉस्पिटलच्या वरिष्ठ परिचारिका श्वेता काळोखे यांना सामाजिक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. वेशभूषा, सायकल सजावट स्पर्धा, उखाणा स्पर्धा या स्पर्धांचं परीक्षण सुप्रिया पुरी यांनी केलं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्षा प्रज्ञा म्हात्रे यांनी केलं. तर या कार्यक्रमास चेंबर ऑफ स्मॉल इंडस्ट्री असोसिएशनच्या आरती राय, आरती देसाई, संस्थेचे सचिव दीपेश दळवी व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.